हॅलो गायज, <laughs> तर आता आम्ही आलेले आहोत आमच्या काजूच्या बागेत. अ, काजूच्या झाडाला मस्तपैकी असे मोहर वगैरे आलेला आहे. सो बघूया आता, मोहर तर आलेला आहे, बिया कुठे कुठे आल्यात त्या चेक करण्यासाठी आलो आहे. आंब्याच्या झाडांना मोहर आला आहे का ते बघण्यासाठी आलो आहे. सो मी आणि आमची दीदी.
हाय.
फवारणीचा उपाय करूनसुद्धा देखील अ, मोहर काळा पडला आहे. होतं, केलेली मेहनत कधी कधी जाते वाया, हरकत नाही.
किती बी आली आहे बघा.
आणि ह्या पहा, ह्या अशा, ए थांब, ह्या अशा बिया आलेल्या आहेत. सुरुवात झाली आता यायला. ह्या पहा, ह्या अशा छोट्या छोट्या बिया यायला आता सुरू झालेल्या आहेत. काही ठिकाणी मोहर काळा पडला आहे तर काही ठिकाणी अ, फार छान मोहरलेलं झाड आहे, त्यावर ह्या अशा बियासुद्धा यायला सुरू झालेल्या आहेत. इथे हा मोहर काळा पडलेला आहे. सोबतच अ, ही पहा, ही बी हळूहळू आता मोठी झालेली आहे. एक दोन चार दिवसात अ, व्यवस्थित मोठी होईल ही अजून. अ, झाडांना पालवी फुटते, नंतर मोहर वगैरे येतो, अ, तेव्हा झाडांना फवारणीची गरज असते. अ, नाहीतर एक टी मॉस्किटो नावाचा एक प्रकार असतो, अ, त्याचा पण प्रादुर्भाव होतो या झाडांवरती. अ, तो टी मॉस्किटो करतो काय तर हे बघा, इथे आता मी तुम्हाला दाखवतो. आता हा पहा, हा मोहर आता इथे अ, काळा पडलेला आहे, करपल्यासारखं झालेला आहे. तर होतं आहे कसं की ही पहा, ही इथे अ, फांदीला हा इथे जो काळा डाग जो आहे, तर अ, हा टी मॉस्किटो जो प्रकार जो असतो ना, तो ह्या अ, मोहर आलेल्या ह्या मोहर आलेल्या डेरीवरती इथे बसतो आणि अ, त्याचा जो सोंडा जो असतो ना, तो आत घुसवून अ, यातला रस शोषून घेतो. मग अ, रस संपला की तो मोहर काळा पडायला लागतो. यासाठी फवारणी करावी लागते. की हा काजूच्या झाडाला होणारा सर्वात अ, मोठा त्रास आहे टी मॉस्किटोचा. कृषी खात्यानेच ही औषधं अ, अशी ठरवलेली आहेत आणि त्याची अ, वेळ देखील ठरवलेली आहे की कुठल्या वेळी कुठल्या महिन्यात झाडाला मोहर अ, काय स्टेजला असताना तुम्हाला फवारणी करायला पाहिजे. तर हा सगळा एक चार्ट कृषी खातं तयार करतं आणि शेतकऱ्यांपर्यंत ही माहिती पुरवतात. आपण त्या हिशोबाने फवारणी करतो, पण फवारणी करूनसुद्धा कधीकधी हा असा नुकसान होतो आणि जो मोहर शिल्लक राहतो त्याला ह्या अशा बिया धरतात. आता इथे तुम्ही बघाल, अ, ह्या नवीन आलेल्या बियांवरती मुंग्यासुद्धा फिरतात. ह्या अशा काही वेगवेगळ्या गोष्टी असतात ज्यांना आपल्याला सामोरं जावं लागतं आणि यातून या सगळ्या काजूच्या बियांचं रक्षण करावं लागतं. तर ही माझी अ, बाग जी आहे ती साधारण एक अ, साडेआठ नऊ एकरमध्ये पसरलेली आहे आणि बरीच काजूची झाडं आहेत माझी. तर मला एक साधारण अ, फवारणी करायची झाली तर दीड हजार लिटर पाणी लागतं आणि त्याच्यासाठी म्हणून उपाय म्हणून मी माझ्या बागेमध्ये ह्या अशा टाक्या ठिकठिकाणी ठेवलेल्या आहेत. पूर्ण कंपाऊंडमध्ये अ, फवारणी करण्यासाठी मी ह्या अशा टोटल सात टाक्या वेगवेगळ्या ठिकाणी ठेवलेल्या आहेत. प्रत्येक टाकीची कॅपॅसिटी अ, पाचशे लिटरची आहे. म्हणजे जसं मगाशी मी तुम्हाला बोललो की फवारणी एक टायमाची फवारणी करण्यासाठी मला साधारण अ, तेराशे लिटर ते दीड हजार लिटर पाणी लागतं आणि ही पाचशे लिटरची टाकी म्हणजे मी टोटल इथे अ, साडेतीन हजार लिटर अ, चं स्टोरेज केलेलं आहे. म्हणजे मी ह्याच्यातनं अ, किमान दोन फवारण्या घेऊ शकतो. अ, फ्युचरमध्ये अ, माझे आणि माझ्या मोठ्या भावाचे अ, थोडे प्लॅन्स वेगळे आहेत. ॲक्च्युली हा आमच्या काजूच्या बागेचा जो पोर्शन जो आहे तो थोडा हिली रिजन आहे, अ, जरा वर असा आहे टेकडीवरती असा, आणि पाणी इथे वाहून आणणं हे खूप अडचणीचं ठरतं, म्हणून सध्याला आम्ही याच वर्षी आम्ही हा उपाय केलेला आहे की ह्या टाक्या अशा आम्ही वेगवेगळ्या ठिकाणी ठेवलेल्या आहेत आणि त्या आम्ही पावसाच्या पाण्याने पावसाळ्यात ह्या टाकींचं झाकण जे आहे ते उघडं ठेवून पावसाच्या पाण्याने मी ह्या टाक्या भरून घेतलेल्या होत्या, ज्या आम्ही आत्ता फवारणीसाठी हे पाणी वापरतो आहे.
भाई, या चार काट्या त्या टाकीच्या इथे का लावलेल्या आहेत?
आमच्या दिदीने आता एक छानसा प्रश्न विचारला की भाई ह्या चार काठ्या का त्या टाकीच्या आजूबाजूला लावलेल्या आहेत, तर तुम्हाला दाखवतोय आम्ही. आता हे पहा, ही जी साईड जी आहे ही साऊथ वेस्ट डिरेक्शन आहे, म्हणजे आपल्याकडे मान्सून जो येतो तो या दिशेने येतो आणि म्हणून के केलं काय की या अशा ही इथे टाकी ठेवली आणि टाकीच्या बाजूला ह्या अशा चार काठ्या उभ्या करून घेतल्या. या साईडच्या ज्या काठ्या ज्या होत्या त्यांना एक प्लास्टिकची शीट अशी लावली आडवी, स्लोप दिला त्याला. इकडच्या ह्या ज्या काठ्या ज्या आहेत इथे टोक वरती आणि या ज्या काठ्या ज्या आहेत इथे टोक खाली, आणि या काठ्या थोड्या या काठ्यांपेक्षा या काठ्यांमधलं अंतर थोडं कमी आहे, म्हणजे एक झोल तयार झाला असा जिथून प्लास्टिक त्या प्लास्टिक शीटवरती पडणारा पाऊस तो घसरत खाली यायचा आणि त्याची एक धार बनायची, जी धार डायरेक्ट टाकीमध्ये जायची. सो हे असं ते प्लास्टिक शीट लावून पाणी याच्यात ते झोत पडला आणि माझी टाकी भरली. म्हणजे मी टाकी बसवल्यानंतर एकदा मोठा पाऊस आला ना, एक मोठी सर आली एक पाऊण एक तासाची, की टाकी भरून जायची. हे एवढं सोपं आहे, पाचशे लिटर टाकी भरणं मला एवढं सोपं झालं ते. आणि आताही तुम्ही बघू शकता या टाकीतलं पाणी अजून अर्ध्या लेवलचं आहे, कारण इथे हे थोडी झाडं कमी होती, इथल्या झाडांना या टाकीने फवारणी, तिथे वरती जी झाडं जी आहेत तिथे वरती अजून तीन टाक्या ठेवलेल्या आहेत, वरच्या झाडांना त्या वरच्या टाकीने टाकीतल्या पाण्याने फवारणी केली. अजून त्या साईडला तिथे एक टाकी आहे, प्लस पलीकडे अजून आमचा थोडासा वरती एक पोर्शन जातो, तिथे दोन टाक्या आहेत. सो अशी वेगवेगळ्या ठिकाणी टाक्यांची प्लेसमेंट करून झाडांना फवारणी करून घेतलेली होती. आलं लक्षात तुझ्या?
हो, आलं लक्षात.
हां, ओके. सो आपण आता दरवर्षी हे असं करणार आहोत आणि मग बाबा आणि मी अजून काही वेगळे प्लॅन्ससुद्धा आहेत डोक्यात, सो तेही करणार आहोत. आणि फ्युचरमध्ये ही काजूची बाग तुला सांभाळायची आहे, कळलं का?
हो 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 हो.
हां, मुलांना शिकवत राहायचं, कारण हा वारसा चालत आलेला आहे असा. शेतकऱ्याच्या घरी हे असंच होतं. पंजोबा आजोबांना सांगतात, पंजोबांना त्यांच्या वडिलांनी वगैरे असं सांगितलेलं असतं, मग पंजोबा आजोबांना सांगतात, आजोबांकडून हे वडिलांकडे येतं, वडिलांकडून आपल्याकडे येतं आणि आपण हे पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवलं पाहिजे की ही सगळी जी खरी दौलत जी आहे, आपलं गाव, ही झाडं जोपासली पाहिजेत आपण, आपली संस्कृती, ह्या सगळ्या गोष्टी आपण जपल्या पाहिजेत. आता हा जो सीझन सुरू झालेला आहे यासोबतच मी एक नवीन सेक्शन सुरू करतो आहे, कोकणातलं गाव माझं.
तर याच्यात मी आता तुम्हाला दाखवलं की मोहर आला आहे, मोहरातून छोट्या बिया आलेल्या आहेत. पुढच्या व्हिडिओजमध्ये मी तुम्हाला हे दाखवेन की त्या बिया मोठ्या कशा होतात. आणि ही पहा आपल्या काजूच्या बागेमध्ये वानरं कशी उच्छाद माजवतात. हे सगळं तुम्हाला आता हळूहळू व्हिडिओजमध्ये मी माझ्या दाखवत जाईन. तो पहा तिथे एक मस्त मोठाच्या मोठा वानर उडी मारून पळत चाललाय. बघूया कॅमेऱ्यामध्ये येतोय का तो, पहा पळाला तिथे. तर हा असा आता काजू आल्यानंतर वानरांचा सुद्धा त्रास होणार आहे. बरे, आणि अजून एक या सीझनमध्ये होतं कसं की कोळी जे असतात ते आपली घरटी ते जाळी बांधतात आणि हे असं रानामध्ये ना कधी कधी तर असे थोडे असे मोठे असे एवढ्या एवढ्या साईजचे असे कोळी असतात. तर ते करतात काय की एक जाळ्याचं टोक जे असतं ते ह्या झाडाला असतं, तर दुसरं जाळ्याचं टोक जे असतं ते या झाडाला असतं आणि हे असं मध्ये मोठ्याच्या मोठं असं त्यांनी जाळं बनवलेलं असतं. आपण जात असतो, जाता जाता सगळं जाळं आपल्या चेहऱ्याला चिकटतं.
त्यासाठी रानात येताना काही काठी किंवा कोयती हातात नक्की ठेवा, जसे आम्ही ठेवले आहे.
हां, हे तुमच्या सेफ्टीसाठी असतं. अशी कोयती किंवा काठी ठेवायची हातात. नो नो दीदी, not sitting there, sitting there on that दगड on in the ऊन. हां, so why you sit here, then वानर coming from here and करिंग भॉ to you.
Why?
हां, so <laughs> so you sit on that दगड in the ऊन.
Oh my God.
Okay, this is safe दगड, so you sit there.
Okay okay I am going.
I going there uh, to that uh, mango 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 uh, tree, mango tree, and uh, seeing that mohar coming not coming, you sit here. Okay, and while going going home, uh, remember to take this uh, phati. Huh? So we can पेटव चूल. So त्या फाटी घ्यायला लक्षात ठेव. सिलेंडर आहे घरात, पण डबल सिलेंडर आहे घरात, पण फाटी पेटवून चुलीवरती कधीतरी काहीतरी बनवण्यासाठी वेगळीच मजा असते ना. आवली हा आलो. त्या नटीनं मारली मिठी मला, त्या नटीनं मारली मिठी.
बाई बाई, तो बघा तिकडे तिकडे माकड. बरं झालं मी इकडे नव्हती बसली.
<laughs> बोललेलं का तुला, इकडे बसली तर मग माकड येऊन बॉ करेल तुला. <laughs> चलिए वरती जाऊया आपण.
आवळ्याचं झाड आहे का हे?
हे आमच्या याच्यातलं बागेतलं एक आवळीचं झाड आहे. आवळे खाली पडलेत का बघूया आपण. हा बघा, इथे एक आपल्याला आवळा मिळालेला आहे.
पण चांगला.
आवळा, आ मजा आ गया. बघ जरा चावून बघ, गोड लागलं <laughs> नाही? गोड नाही लागला. <laughs> आ चांगले आहेत का?
बघा.
दाखव. हम्म. आहेत, ओके. हे मम्माला आणि क्रिशाला देऊया आपण. होळीची बाग नाही, अ, याला हा जो परिसर जो आहे याला पेरूचं रान असं म्हणतात. अ, ही जुन्या लोकांनी नावं दिलेली आहेत.
पेरूची बाग का? पेरूचं इथे कुठलं पण झाड नाहीये.
जुन्या टायमाला आहे ना, अ, असावं कदाचित एखादं पेरूचं झाड अ, इथे कुठेतरी, अ, पण आता हे आवळीचं झाड आहे इथे. जुन्या लोकांची ना ही अशी काही अ, ठरलेली अशी नावं होती, काही लँडमार्क असायचा तिथे. सो त्या लँडमार्कवरून अ, ते लोकं त्या स्पॉटला, त्या एरियाला ते नाव द्यायचे. जसं आता हा आपला इथला परिसर जो आहे ना, याला पेरूचं रान म्हणतात. तर अ, मगाशी आपण जिथे होतो ना त्याला अ, चिंचेचा माळ म्हणतात. आता तिथे चिंचेचं झाड अ, मी तर कधी पाहिलेलं नाही आहे, म्हणजे माझ्या लहानपणापासून आज अ, इतकं वय झालं माझं, पण मी तिथे चिंचेचं झाड पाहिलेलं नाही आहे. पण त्याला चिंचेचं चिंचेचा माळ म्हणतात. अ, हे पेरूचं रान, ते चिंचेचा माळ. त्याला हळदंब्याचा माळ म्हणतात. हळदंबा म्हणजे ते एक आंबा होता जो कापल्यानंतर आतमध्ये अगदी हळदीसारखा पिवळा असायचा, सो त्याला हळदंब्याचा माळ. त्याच्यानंतर वरती अ, जे वानर तुला ज्या कोपऱ्यात बसलेला असा दिसला ना, तो कोंब्याचा टोक. त्याच्यानंतर जो झरा वाहत येतो, आपल्या जमिनीला लागून जो झरा वाहतो, तिकडचा जो कोपरा जो आहे त्याला वाघबीळ म्हणतात. म्हणजे तिथे अ, तीन दगडं अशी आहेत, अशी प्लेसमेंट आहे दगडांची अशी की तिथे एक असा अ, पोकळी तयार होते. हां, गुफा छोटीशी, अगदी छोटीशी, की त्याच्यामध्ये एक माणूस आरामात बसू शकतो. बसला तिथे ना माणूस तर अ, पावसाळ्यात जे पाणी जे वाहतं ना त्याच्यावरून वाहील, आणि तिथे जर अ, कोणी जर बसलेलं जर असेल तर अ, दिसणार नाही. सो असा एक समज आहे की पूर्वी रानात अ, कधी असा रानातला म्हणजे वाघ कधी आला तर तो त्या स्पॉटवरती असा अ, लपलेला असायचा, कारण त्या स्पॉटवरती त्याला पिण्यासाठी पाणी मिळायचं आणि अ, शिकारीसाठी लपून बसून राहण्यासाठी त्याला तो एक अ, व्यवस्थित स्पॉट असायचा त्याच्यासाठी तो, म्हणून त्या स्पॉटला वाघबीळ म्हणतात. इकडचा जो कोपरा तो अ, कोंब्याचा टोक, हा वाघबीळ आपल्या जमिनीच्या जिथे आपली हद्द जी संपते, जे बाउंड्री जी आहे पलीकडचं जी अ, माळ जो आहे तो फौजदाराचा माळ. अ, इथे कदमवाडीत अ, कोणी होता अ, जो अ, मिलिटरीतला अ, फौजदार होता, सो त्याची जागा ती, म्हणून अ, त्या तो फौजदार ती त्याची जागा, मग तो झाला फौजदाराचा माळ. त्याच्या पलीकडे तो जो अ, ओढा जो वाहत जो येतो, जे झऱ्याचं पाणी ओढ्याचं रूपांतर घेऊन जे वाहत जे येतं, त्या ओढ्याला तो क्रॉस केलंस की ती झाली आपली कालकाईची रहाटी. तिथे आपल्या पूर्वजांनी अ, कालकाईचं एक अ, देवस्थान अ, वसवलेलं आहे, त्याला मोऱ्यांची कालकाई म्हणतात. म्हणजे तू सातबाऱ्याच्या उतार्यांवरती अ, जे ठिकठिकाणची जी नावं जी आहेत त्या नावामध्ये त्या स्पॉटला अ, कालकाईची रहाटी किंवा मोऱ्यांची कालकाई असं म्हटलं जातं, ज्याला आता ही कदमवाडीतली माणसं जी आहेत ती थोरली कालकाई असं देखील म्हणतात. ते आपल्या पूर्वजांनी तिथे ते स्थान वसवलेलं, सो मोऱ्यांची कालकाई, आणि त्याला हे कदमवाडीतली माणसं, हे कदम लोकं त्याला थोरली कालकाई असं म्हणतात. ही अशी ठिकठिकाणची वेगवेगळी नावं आहेत.
ओके, आलं लक्षात.
सो आपला हा आजचा ब्लॉग मी इथेच संपवतो. आता भटकंती अ, झाली पूर्ण, आता घराकडे जाऊया. आणि अ, पाहत राहा माझा हा सेक्शन, कोकणातलं गाव माझं. आणि हा ब्लॉग, हा प्रयत्न तुम्हाला कसा वाटला तुम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. इथून येताना सावकाश या,
हम्म. बापरे.
सावकाश.
लांब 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 उभी राहा. तुझ्या हातात घे, तुझ्या हातात घे आणि लांब हो.
चाव चाव याला.
हा. हा चांगला असतात, चांगला असतं.